होय, आपल्या सा आपल्या सासूवाशी मी पोरे पण एक एकच कारले. काय बाबा बाबा, तुम्ही तर करोडपती पाहिजे बरे तोरणा विकून. हे बघा, इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत, फॅमिली मेंबर. अभी महाराष्ट्र में रहोगे तो मराठी बोलना जरूरी है आपके लिए, नहीं तो भगा देंगे यूपी बिहार. काय मदत करू का? काय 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 बाई बाई, आहे काही आवाज बघ कशी पिसाळले माझ्यावर. सगळ्यांना बोला, सगळ्यांना. सहा हजार फॅमिली मेंबर माझी. आवरेल ताकद घर धावून घालेल तुझा. मंडळी, आता मी आलेली आहे काल्हेरला पित्रांसाठी सगळं सामान खरेदी करायला. तर उद्या पित्र करायची आहेत ना आपल्या आईबाबांची, आजी आजोबांची, तर त्याच्यामुळे सामान घ्यायला आली मी काल्हेरला. आणि काल तुम्हाला काही ब्लॉग आलेला नाही, कारण की मला थोडं बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळे. तर आज छान असा ब्लॉग आलेला आहे, तर सगळ्यांनी बघा. हे बघा, इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत, फॅमिली मेंबर. आता ताई, तुम्ही कुठले केवणी दिव्याचे ना? आपले ब्लॉग बघतात रोज, कसे वाटतात मग? हा, ताई बोलतात मी तुमचे रोज व्हिडिओ बघते. तुम्ही पण केवणीचे आहेत का? हो, आपण शेजारी शेजारी. बरं, यांना तुम्ही पण बघा उद्या संध्याकाळी चार वाजता तुम्ही पण बघा, यांना सांगा. Kavita Patil यूट्यूबवरती माझं चॅनल आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकते, म्हणजे उद्या तुम्ही स्वतःला बघाल टी व्हीवर असं. चला ताई, बरेच ना. संपलं काय तुमचं माळ? तोरणं वगैरे नाही का बनवली? संपली पण? अरे मी मला उशीर झाला वाटतं यायला. हो, मग तोरणं आता नाही बनवणार का? चला, आता ताईंच्याकडचं सगळं हार फुलं सगळी संपल्यात, फक्त वेण्या शिल्लक राहिल्यात का? हा, वेण्या आणि हारच राहिल्यात आणि केळणीची पानं आहेत. चला, आपल्या केवणी दिव्याच्या ताई आहेत. जर तुम्ही कधी इकडे आलात कल्हेरमध्ये तर ताईंकडनं नक्कीच फुलं वेण्या काय लागेल ते घेऊन जा. आपल्या माणसाला सपोर्ट करायचा. <laughs> काकींच्याकडं मस्त शाकभाजीचं वाटा लावलंय उद्या पित्रांसाठी. काकी, कसं वाटा आहे? हा, झालं का वाटा पूर्ण झालाय? झालाय वाटा पूर्ण? द्या ना मला काकी, थोडासा डेट टाका ना त्याच्यामध्ये. चला, मस्त शाकभाजीचा वाटा घेऊ आपण काकींकडनं. कुठले आहेत काकी तुम्ही? कुठले आहेत? हा, अच्छा, धुळ्याचे आहेत का? ओके. चला, आता तिकडे पुढे ना ताई बसल्या, त्यांच्याकडे मस्त तोरणं बनवलेली आहेत, तोरणं पण घेऊयात आपण. ताई, तोरणं कशी लावल्यान? तोरणं कशी लावल्यान? हे बघा, इथे पण ताईंकडे मस्त तोरणं आहेत. कसे आहेत ताई? काय बाबा बाबा, तुम्ही तर करोडपती पाहिजे बरे तोरणं विकून. इकडे बघा तोरणं.
भेटल्यात ना सकाळी.
हा, म्हणजे तुम्ही घरामध्ये नाही बनवली ना, विकत घेतले ना तेव्हाच तेव्हाच. चाळीस रुपये कमी करा, चाळीस रुपये खूप आहेत. किती किती फुलं लावल्यात?
किती लागतात?
अं, सहा पाहिजे.
चाळीसला सहा, पाच पाच फुलं आहेत. आता पाच पाच सहा सहा घेऊन गेली.
अरे
सकाळी स्वस्त दिली, स्वस्त मिळालेले.
सकाळी कितीला विकली?
आम्ही तीसला दिली, पस्तीसला.
मग आता मला पण तीसला द्या ना मग.
आता या अर्जंट मागवल्यात, आम्हालाच नाही मिळाली.
अरे यार, तोरणं बनवता येतात पण फुलंच नाही ना, कुठून तोरणं बनवणार?
सहा देऊ का?
हा?
मी भरोडीची आहे.
अच्छा, भरोडीचे आहेत का? बरं आहे घ्या, बरं आहे. घरामध्ये बसायचं तर. पण रोज येता का इथं फुलं विकायला? नाही ना, आजच आल्यात काय?
नाही, फक्त मी सीझन येतो.
अच्छा, सीझन वाईज बिझनेस आहे का तुमचा?
सण असेल तेव्हाच.
अच्छा अच्छा अच्छा, बरं आहे ना.
ही माझी आई आहे.
तुमची आई आहे का? हा का, त्या दिवशी मी आलेले ना रात्री हार घ्यायला.
दुसरा वेणी काही अर्धे.
नाही नाही, काही नको. आता आई ताई मला बोलल्या, बाय थांब गजरा घेऊन जा बोलते, गजरा लाव तुझ्या केसामध्ये.
बघा, हे दोन आहेत, हे चार आहेत ना.
<laughs> ओके ओके द्या. अ, ताई तुमच्या पोरीकडशी घेता हो का?
आईला ब्लॉक मध्ये बोलायला सांगा.
<laughs>
मस्त मस्त.
हा. नाही, ताईंकडनं तोरणं घेतल्या, पण ताईने काही पैसा पण कमी नाही केला. गाववाल्यांनी तर कमी करायचे. हा, चाळीस रुपये घेतले तोरणाचे.
आता सांगूच ना.
चला आता फळं घेऊयात मस्त पाच. द्या दादा पाच फळं द्या. छोटे छोटे आहेत का एकदम? मोठे नाही का जरा फळं? मोठे ठेवायचे ना, पित्रा आहेत उद्या. हे ट्रॅफिक बघा किती झाली. मी आता चालत निघाले काल्हेरवरून घरी जायला. अं, येणारी साईड खुल्ली एकदम, पण जाणारी एकदम पॅक झाली. हे बघा, हातामध्ये ओझं घेऊन मी चालत निघाले. अजून तिथे हॉटेलमध्ये थोडंसं मिठाई पण घ्यायची आपल्याला. ओके चलो आपण जाऊया. येताना मी रिक्षाने आली, पण जाताना आता मला चालत जावं लागतंय ट्रॅफिकमुळे. काय करायचं त्याला. ओके चल, मिक्स मिठाई घेऊयात हॉटेलमधून. दादा एक पाव मिक्स मिठाई द्या ना मला. कशी पाव आहे? द्या एक पाव. चला आता पित्रांसाठी आपण छान मस्त मिक्स मिठाई घेऊयात. चला आता अजून कारंजे शेंगा वगैरे घ्यायच्या आहेत. मुळ्या त्या दिवशी घेतल्या त्या तशाच आहेत, तर कारंजे शेंगा अजून घ्यायच्या आहेत. चला मंडळी, आता आली आहे मी आमच्या टेलरनीच्या दुकानात. आणि या आमच्या टेलरनीचा पोऱ्या. ए मराठी बोल रे, मराठी बोल बोल. काकी तुम्ही कसे आहेत बोल. अय भाभी, पोऱ्या बघ कसं गाववाला झालाय. आमच्या आगरी भाषा बोलतो डायरेक्ट. बाबूचा बरोबर आहे.
अभी महाराष्ट्र में रहोगे तो मराठी बोलना जरूरी है आपके लिए, नहीं तो भगा देंगे यूपी बिहार.
नहीं तो भगा देंगे.
और जिसको नहीं आएगा वो, जिसको नहीं आएगा.
हाँ, सीखने का आपके आपके साथ तो हम हिंदी बोलते ही है ना, नहीं समझ में आता है तो आपको तो आपका
अरे लेकिन हिंदी तो वो तो हर एक ऐसा इंसान है जिसको आना चाहिए, लेकिन अभी तो नया नया आया है.
बराबर है. हाँ, कैसा है पता है क्या, अभी हम अगर आपकी भाषा सीख सकते तो आपको भी सीखना जरूरी है.
हमारी भाषा मैथिली सीखिए, ये हिं, हिंदी तो हर एक.
हाँ, वो तो कॉमन है, सबको जरूरी है.
हाँ,
और तुम तुम्हारा कुछ चेहरा ही नहीं दिखता है क्या, ब्लर हो गया क्या?
पहले आप भोजपुरी सीख लीजिए, हम भी मराठी सीख.
नहीं यार, हमको कहा हमको कहा आपके बिहार आना है भोजपुरी सीख के. हम महाराष्ट्र छोड़ के किधर नहीं जाने वाले. ए भाभी, काय पार्टी बिर्टी चालू केली काय? ए, अरे ये मेरा फेवरेट खाना है, पता है क्या? वीडियो में देखा नहीं क्या आपने?
फेवरेट है तो खाइए ना भाई.
और ये तुम तो फॉल थोड़ा ठीक से ही लगा दिया करो, मेरी साड़ी में निकल जाता है वो मशीन में डालने के बाद, पूरे साड़ी का फॉल निकल गया.
मशीन को
टेलर की दुकान के आगे टेलर का धड़ी.
हाँ, मशीन को ही निकालना पड़ेगा. ब्लाउज हो गया मेरा, चलो दिखाओ कैसा सिया है.
ब्लॉगिंग करते हैं क्या आप?
हाँ, ब्लॉगिंग करती हूँ ना.
अच्छा, तो मेरा चेहरा भी उसमें आ गया क्या?
मैं क्या बोलती हूँ ओ चांदनी मैडम, कल मेरा ब्लाउज पूरा रेडी करके रखना, फोन करने के लिए मजबूर मत करना, फिर मैं गुस्सा हो जाऊंगी.
बोल बस.
परसों से अभी दुर्गा माता आने वाली है, तो नौ दिन नया साड़ी चाहिए ना पहनने के लिए. <laughs> रेडी करके रख देना कल शाम तक. हाँ, अच्छा ऐसा सी है क्या भाई, ऐसे बना है. चला मी आता तुम्हाला उद्या साडी वेअर करेन तेव्हा दाखवेनच कसा बाबींनी मस्त शि शिवलाय ब्लाऊज माझा. झाली का तयारी दुर्गा मातेची?
आतापर्यंत खूप पसारा हळूहळू होईल.
<laughs> येऊ का मदतीला मग? येऊ मदतीला. कांचन, कांचन कुठे गेली? कांचन काही दिसत नाही का कांचन?
ताकद
हा ना, आता काय धंदेवाल्या माणसाचं तसंच असतंय. तू काय खाते गुपचूप गुपचूप? का आम्हाला नाही का देवाचं तुला?
शेंगा.
काय एकटीच खाते? खा खा खा. मी पण घेऊन आले बाईल. झाला का तुमची पित्रा झाली का?
वाड्याचा हे बघ वाड्या,
पित्रा केव्हा केली का?
दुवादशीला.
हे बघ वाड्याचा माल आले बघ मस्त.
दुवादशीला गेली काय? वाड्याचा माल आहे का?
हा, दांडीवाला.
वा वा वा, गोंडा मस्त मस्त.
ये पोराचा का नाही काम करतो
अरे मग त्याच सांगते, काय मदत करू का?
कामा करून घेता नाही का माझ्याजवळ बारीक असं काही पण कामा करून
काय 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 बाई बाई, आहे काही आवाज बघ कशी पिसाळले माझ्यावर. अरे सांग ना काय मदत करू तुला, रेडीच आहे. चालेल, येऊ का बोल? सामान ठेवून येऊ का? बिंदास बिंदास.
हो ना,
अरे मग जाऊ बाईला दिराला नाही मदत करायची, मग कोणा लोकांना जाऊन मदत करायची?
हो ना.
होईल होईल काय होईल. येऊ रात्री येऊ?
नवरात्रीची तयारी. हो हो, मग
ये त्याला काय बोला मदत करायला काय? पोरा कुठे गेली पोरा?
आहे मैदानमध्ये.
ट्युशनला गेले काय?
तो बाजूला आपला सार्वजनिक नवरात्र
हो सार्वजनिक आता ते रेडी तर होते तिकडे आता यो राजेश असते तिकडच्या.
कामा चालू आहे.
चला मी बोलत बसले तर तुमची कामं राहतील. आमच्या भावडी घेतात मस्त तोरणा बनवायला. आता काय माहिती तोरणा बनवायला तिकडचे जाऊन आणले तोरणा.
हो ना, आता तोरण लावायचा उद्देश माहिती आहे का?
हा हा हा
पितर पक्षामध्ये की महाराष्ट्रामध्ये ना भाताचं तोरण लावतात कधी? दसऱ्याला किंवा आपल्या दिवाळीला.
अच्छा. हां.
पण आपल्या वार वडिलांची आता आठवण किंवा येतील ते आपल्या दाराची, म्हणून हे भात म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहे.
बरोबर.
आणि अमावस्या आहे ती लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. तर त्या दिवशी धान्य रूपाने तिची पण दरवाजावर पूजा होते.
हां. बरोबर.
आता ही आपण लावल्यानंतर लहान सहान पशु पक्षी चिमण्या वगैरे येतात, दाणे खातात, त्या सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
म्हणून नुसती चित्र नाही. आणि कावल्यांना जेवण याच्यासाठी द्यायचं, कशासाठी? का त्या ते जेव्हा विष्ठा करतात तेव्हा त्यांच्याच विष्ठेतून पिंपळाचा जन्म आहे आणि वडाचा सुद्धा जन्म त्यांच्याच याच्यातून.
हां.
कावला जगेल तर पिंपळाचा जन्म आहे ना वडाचा जन्म. आणि हे जे वृक्ष आहेत हे ऑक्सिजन देणार आहेत, चोवीस तास ऑक्सिजन देते पिंपळ आणि वड.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
अशी विशाल अशी छाया आणि फार मोठा महत्व त्या झाडांचा.
बरोबर.
म्हणून आणि त्यांना विष्णूचा स्वरूप आहे, आपल्या पिंपळाला विष्णूचा स्वरूप आहे.
हां.
पण जन्म कशातून? तर आपल्या या कावल्याच्या विष्ठेतून.
बरोबर.
म्हणून कावला जगेल तर ही झाडं जगतील. म्हणून कावल्याला उद्या आठवणीने जेवण सर्वांनी द्या.
बरोबर.
कोणी मेलाच पाहिजे असं नाही, कोणीही द्या,
बरोबर बरोबर. बरोबर. म्हणजे पित्रा करायची म्हणून नाही, सगळ्यांनी दिला पाहिजे ना?
सर्वांनी दिला पाहिजे. कोणी मराची वाट बघायची नाही, अरे आपली कोणीतरी मेलेलीच आहे, मग मग बिंदास देऊ शकतात.
बरोबर. बरोबर बरोबर. आपले पूर्वज गेलेलेच आहेत ना. बरोबर. हा, चला धन्यवाद धन्यवाद मंडळ तुमचे आभारी आहे.
अरे हा
बघ तुला येते का आवरा भाऊ? बघ कसं सांगते, तुला येते का?
साफसफाई करायला या, लय गैरफायदा घेता माझा.
सगळ्यांना बोला, सगळ्यांना. सहा हजार फॅमिली मेंबर माझी. आवरेल ताकद घर धावून घालेल तुझा.
चालेल, बिनधास्त या.
हा तो कुत्रा भारी दोन्ही हात देते का <laughs> कुत्रा दोन्ही हात देते, बसते उठते, सांगेल ते ऐकते तो.
हो बघितलं वाटतं. हा ना. हा चला चला चला, तुमची कामावर, मला पण काम आहे जरा.
हो हो. उद्या शूटिंग टाका म्हणजे लोकांना कावल्याचं महत्व समजेल.
हो हो, आता उद्या संध्याकाळी चार वाजता येईल ना.
आणि कावला एक हुशार प्राणी आहे.
<laughs>
देवाने डोले दोन दिले पण एक डोल्याशीच तो बघते.
बरोबर बरोबर.
आणि कसा ज्ञानेश्वर महाराजांनी अभंग लिहिले त्यांच्यावर ना, उडे उडे रे काऊ तुला सोन्याने मडीने पाहू, बैल तो गे काऊ कोकत आहे.
हा हा.
म्हणजे कावला आहे शकून सांगणार आहे, तो आपल्याला निरोप सांगणार आहे कावला.
बरोबर बरोबर.
बऱ्याच संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे.
हा बघा ना, आपल्या घरी कोण पाहुणे येणार असल्यावर कावळा कोकाते ना आधी.
आवाज देते कावला.
<laughs> चला.
दारावर दारावर येणारा प्रत्येक पाल असेल, कावला असेल, प्रत्येक जीव जंतू आपल्याला काहीतरी तो सांगण्यासाठीच आलेला असतो.
बरोबर बरोबर बरोबर. चला, आमच्या भाऊंना जाम ज्ञान आहे पोथी पुराणांचा. हा कीर्तनकार महाराजांना ज्ञान असतोच बरोबर. आमचे भाऊ कीर्तन आमचे भाऊ कीर्तन पण करतात हा का. हा भजन हरिपाठ सगळं काय करतात आमचे भाऊ, जातात खूप लांब लांब. तू तू घरानच रे, तू घरानच रे, तू जाऊ नको भाऊच्या बरोबर.
हो, मग दुकान कोण
हो त्या पण नाही ना ग. आप आपल्या अय आपल्या सा आपल्या सासूवाशी पोरे पण एक एकच कारले. <laughs> दोन दोन असतं का गेलो असतं नाही का?
म्हणजे कशाला भांडणं लागायला?
कशाला भांडणार आहे? आधार असते भाऊ. आता बघा तुमची किती धावपळ होते, आमची किती धावपळ होते का असल्यावरती.
हो, प्रत्येकाला वाटते ना असायला पाहिजे.
पण ज्यांना भाऊ असते त्यांचं पटत नाही, आपल्याला नाही म्हणून आपल्याला असं वाटतं असतं तर बरं झालं असतं.
आहेच ना. असं आहे ना, श्रीरंग संगीत कला पथक आहे.
हो, श्रीरंग संगीत कला पथक, त्याची स्टोरी एक दिवस ब्लॉग मध्ये सांगा का.
कला पथक मग संगीत नक्की सांगतो. अरे मोठी मोठी स्टोरी.
हा चला, आता काय वेळ नाही, आता संध्याकाळ झाली. हा जाम मोठी स्टोरी आहे. चला दुसऱ्या ब्लॉग मध्ये आपण बोलू त्याविषयी. चला बाय. <laughs> तर मंडळी आता पित्रांसाठी जे काही हवं होतं ते सगळं मी घेऊन आलेली आहे कल्लेरवरून. आता फक्त उद्या जाऊन सकाळी आणायचं आहे बकऱ्याचं मटण, त्याच्यानंतर मस्त मासे आणि चिंबोरी एवढेच आणायचे. बाकी आता सगळं साहित्य घेऊन आले मी. आणि आता बरोबर सव्वा सहा वाजलेले आहेत आणि थोडेसे हातपाय वगैरे धुवून घेते, त्याच्यानंतर मग तर लगेच देवपूजा करून घेते थोड्या वेळात. आणि चिन्मय अजून काही कामावरून आलेला नाही, तर चला आता पित्रांसाठी मस्त करंजी बनवायची आहे, शंकरपाळी बनवायची आहे मला, तर ते पण लगेच आता करून घेते पटपट, सगळं काम आवरून घेते, जेवण बनवायचं आहे. आणि चिन्मय दुपारी सांगून गेलाय की मम्मी आज रात्री मला सुक्कं चिकन पाहिजे जेवायला, तर ते त्याला द्यायचं आहे. तर सुक आता सुकं चिकन पण बनवायचं आहे. येताना चिकन घेऊन आली आहे मी सोबतच. हा बघा लक्की कसा झोपलाय, गाढ झोपेत आहे. हा इथे झोपलाय, हा बघा सगळा पसारा घेऊन झोपलाय. नाही आता घेतल्यात मी मस्त शंकरपाळ्या आणि करंजा बनवायला रात्रीचे साडे अकरा वाजता. आणि मोनिश अजून कामावरून आलेला नाही आहे, तर तो येईपर्यंत माझ्या करंजा शंकरपाळ्या मी करून घेते बरं. ओके चलो. तर मंडळी आता मस्त इथे मी घेतल्यात शंकरपाळ्या बनवायला, कारण की आता घरातली सगळी कामं माझी आवरल्यात. फक्त आता मला करंजा, शंकरपाळ्या, अजून चंपकळ्या आणि पुऱ्या बनवायचे, मग माझं सगळं काम फिनिश होणार. किती वाजल्यात? बरोबर साडे अकरा रात्रीचे. तर मंडळी आता इथे मस्त शंकरपाळ्या, करंजी, पुरी आणि चंपकळ्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा इथे मस्त चंपकळ्यांना लावलं आहे मस्त पिठी साखरवरून. की.